मराठा आरक्षण मंजूर, विकास गोगावलेंच्या उपस्थितीत महायुतीचा जल्लोष. मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलावून मराठ्यांना शिक्षण आणि नोकरीमध्ये 10% आरक्षणाचा निर्णय मंगळवार 20 फेब्रुवारी रोजी महायुती सरकारतर्फे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केल्यानंतर महाडमध्ये महायुतीतर्फे एकच जल्लोष करण्यात आला. महाडचे महायुतीचे आमदार तथा शिवसेना पक्षाचे पक्षप्रतोद भरतशेठ गोगावले यांचे सुपुत्र, युवासेना कोर कमिटी सदस्य तथा कोकण विभाग सचिव विकास गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महायुतीच्या प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला आघाडीतर्फे हा जल्लोष करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम विकास गोगावले यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शिवरायांचा जयघोष करत बँजोच्या तालावर वाजत गाजत एकमेकांना पेढे भरवून फटाक्यांची आतषबाजी करत सर्वांनी हा आनंद मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी विकास गोगावले व शहरप्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे यांनी माध्यमांशी संवाद साधला. Bureau report, Tej Marathi news.
Chhatrapati Shri Shivaji Maharaj की जय! धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय! एक मराठा, लाख मराठा! सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांचा
खऱ्या अर्थानं हा आज मराठ्यांचा ऐतिहासिक विजय असं मी म्हटलं तर काय त्यात वावगं ठरणार नाही. आणि खऱ्या अर्थानं ही आज मराठ्यांची अनेक वर्षांची जी इच्छा होती, हा इच्छापूर्तीचा दिन आहे असं मला वाटतं. कारण मराठे गेले अनंत काळापासून या देशासाठी आणि या राष्ट्रासाठी मराठ्यांनी आपलं रक्त सांडलं होतं आणि त्याचप्रमाणे मराठी खऱ्या अर्थाने या देशामध्ये आणि राष्ट्रामध्ये उपेक्षित होते, परंतु त्यांना खऱ्या अर्थाने न्याय देण्याचा प्रयत्न हा माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजित पवार साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आज हे केलेलं आहे. आज एक स्पेशल हिवाळी अधिवेशन बोलावून मुख्यमंत्री साहेबांनी त्यांनी दिलेलं वचन जे होतं दसरा मेळाव्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस नतमस्तक होऊन मराठ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही आणि त्यांनी तो दिलेला आज शब्द पूर्ण केलेला आहे. मी महाड शहर आणि महाड शहर शिवसेना यातर्फे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेबांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी खऱ्या अर्थाने मराठ्यांना आज न्याय दिलेला आहे.
मराठ्यांना आरक्षण दिल्याबद्दल मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार आणि सर्व महायुतीतील असणारे सर्व लोकप्रतिनिधी, त्यांचं मी मनापासून आभार मानतो की हा गेला लढा गेले कित्येक वर्षे या ठिकाणी सुरू होता आणि या लढ्याला यश देणारं काम आदरणीय या महायुतीच्या सरकारने केलं. त्याबद्दल आम्ही सर्व शिवसेना आणि भाजप पक्षाचे युतीचे सर्व आघाडीतील सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहोत आणि हा एक जल्लोष आहे. आम्हाला 10 तर 10%, परंतु आम्ही काय सांगितलं होतं की आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आणि त्याबद्दल जे सरकारने आमचं ऐकलं त्याबद्दल मी सरकारचं मनापासून आभार मानतो. आणि खरं तर आज एक विशेष अधिवेशन एक दिवसाचं जे मुख्यमंत्री महोदयांनी ठेवलं आणि त्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी जाहीर करून टाकलं की मराठ्यांना आरक्षण या ठिकाणी द्यायची जबाबदारी मी स्वीकारलेली आहे आणि ती स्वीकारून त्यांनी ज्या पद्धतीने मराठा समाजाला न्याय द्यायचं काम केलं त्याबद्दल आम्ही सर्व महाड, पोलादपूर, माणगाव आणि रायगडवासियाच्या वतीने मी मुख्यमंत्री साहेबांचं, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.